माता दी, सर्वांना नमस्कार. शारदीय नवरात्र महोत्सवास उद्यापासून सुरुवात होत आहे. आज रविवारचा दिवस. आम्ही चारोटी या ठिकाणावरून 5 ते 6 किलोमीटरवर असलेल्या महालक्ष्मी गडासाठी आमचा मित्रपरिवार महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती ग्रुप हे आम्ही दरवर्षी जात असतो आणि आजसुद्धा आम्ही या ठिकाणी निघालेलो आहोत. डहाणूपासून 20 किलोमीटर व चारोटीपासून 4 ते 5 किलोमीटरवर असलेला हा महालक्ष्मी गड अतिशय सुंदर नयनरम्य अशा प्रकारचा आहे. आम्ही गडाला चालायला सुरुवात केलेली आहे. या गडाची माहिती म्हणजे हा जवळपास 1700 ते 1800 मीटर उंच अशा प्रकारचा हा गड आहे. या ठिकाणी गुजरात आणि महाराष्ट्र या ठिकाणावरून बरेचसे भाविक येत असतात. हे आम्ही मध्येच काही फोटो घेतलेले आहेत. हा गड मध्येच एक छोटंसं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत. हे आमचे एक सदस्य, त्यांना आज थोडासा लेट झाला होता, ते सुद्धा या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत. तर उद्यापासून नवरात्र महोत्सव सुरू होत आहे आणि आम्ही आमचा ग्रुप पुढील दसऱ्यापर्यंत दैनंदिन गडावर जात असतो. गडावर जाण्याचा उद्देश दोन प्रकारचा आहे. एक तर तुमचं फिटनेस चेक करणे व त्याचबरोबर देवीच्या दर्शनासाठी जाणे. हा बघा, या गडावरील अतिशय सुंदर अशा प्रकारची हिरवळ या ठिकाणी आहे. अजून पावसाळा सुरू आहे. आता पायऱ्या चढायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 1000 पायऱ्या असतील व त्याच्या अगोदरचा एक पाऊलवाट अशा प्रकारचा हा 1700 मीटर उंच असा हा गड आहे. सकाळचं अतिशय सुंदर अशा प्रकारचं वातावरण महाबळेश्वर, वाई, उटी यांना लाजवेल अशा प्रकारचं हे निसर्गरम्य ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यानंतर हा जो वरचा स्पॉट आहे या ठिकाणी पोचल्यानंतर अतिशय आल्हाददायक असं वाटतं. आम्ही दैनंदिन या ठिकाणी येत असतो. महाराष्ट्रातील, पालघरमधील तसेच गुजरातमधील बरेचसे लोक डोंगराच्या खालीच एक महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या ठिकाणी येत असतात. आणि हे महालक्ष्मीचं मंदिर खूप जुनं आहे. हे वरती पायऱ्यांचा रस्ता, हळूहळू हळू आम्ही मंदिरापर्यंत पोहोचत आहोत. आणि आता उद्यापासून या ठिकाणी आपल्याला खूप गर्दी पाहावयास मिळेल. हे सकाळचं धुकं हे बघा, हा डोंगराळ भाग आणि या ठिकाणावरून हे छोट्या छोट्या दुकानांना सुद्धा सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी देवीच्या पूजेचं साहित्य, कमळ फुलं विकताना सुद्धा आपल्याला लोक दिसत आहेत. आणि आम्हाला एक 5 मिनिटं उशीर झालेला आहे आणि आरती या ठिकाणी सुरू झालेली आहे. हे बघा, हे महालक्ष्मीचं डोंगरावरील मुख्य मंदिर. हा मंदिराचा पूर्ण परिसर, या ठिकाणचा गाभारा. आपण देवीचं सुद्धा दर्शन, देवीचं सुद्धा रूप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या आरती सुरू आहे आणि हे मंदिरातील पुजारी काका सर्व दिशांना आणि आरती सुरू आहे.
मी लक्षात ठेवायचं कर्तव्य इच्छा योजना तर शक्यता तर
या ठिकाणी
स्वार्थ.
खूप बरेचसे लोक दर्शनासाठी येत असतात. आणि बघा, आरती सुरू आहे आणि पुढे महालक्ष्मी देवीचं मुख्य मंदिर आहे. आमचे बिरादार सर, चारोटीचे केंद्रप्रमुख हे सुद्धा या ठिकाणी दर्शनाला आलेले आहेत आणि बरेचसे भाविक आपल्याला या ठिकाणी आरती करताना पाहावयास मिळत आहेत. हा मुख्य मंदिराचा भाग आहे. या ठिकाणी एक महादेवाची पिंड व समोर आपण आता देवीचं दर्शन या व्हिडिओमधून घेणार आहोत. बघा, हे अतिशय सुंदर असं रूप आणि आरती सुरू आहे. हे महालक्ष्मीचं मंदिर पालघर जिल्हा, डहाणू तालुका, विवळवेढे या ठिकाणचं एक अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचं डोंगरावरील मंदिर आहे. आणि या ठिकाणी नवरात्र महोत्सवामध्ये डहाणूतील एक ग्रुप या ठिकाणी येत असतो आणि आमचा शिक्षक मित्र परिवार तसेच या ठिकाणी प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला भंडारा असतो आणि नवरात्र महोत्सवामध्ये अष्टमीच्या दिवशी आमचा शिक्षक ग्रुप महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती ग्रुप यांच्यातर्फे सुद्धा आम्ही या ठिकाणी भंडारा ठेवत असतो. आता आरती झालेली आहेत आणि हे सर्व लोक आरती घेत आहेत. हे मंदिरातील पुजारी काका. मी आणि भंडाऱ्याबद्दल सांगत होतो तर भंडारा हा या ठिकाणी दर पौर्णिमेला असतो आणि नवरात्र महोत्सवामध्ये अष्टमीच्या दिवशी या ठिकाणी भंडारा, आजसुद्धा या ठिकाणी भंडारा आहे. वाड्यातील काही लोकांनी हा भंडारा ठेवलेला आहे. हे बघा, भंडाऱ्यासाठी लोक आणि जेवणाची ही रांग. हा या ठिकाणी दर पौर्णिमेला अतिशय चांगल्या पद्धतीचा भंडारा या ठिकाणी असतो.
तर महालक्ष्मीचं मंदिरासाठी ज्यांना ज्यांना शक्य होत असेल त्यांनी या ठिकाणी दर्शनाला यावे. अतिशय चांगल्या प्रकारचं मंदिर आहे. नवसाला पावणारी देवी आहे. आम्ही तर दररोज या ठिकाणी येत असतो दर्शनासाठी. त्याचबरोबर ट्रेकिंगचा सुद्धा आम्हाला या ठिकाणी आनंद घेता येतो. बघा, हे काही जण भंडारा घेत आहेत. मी सुद्धा सकाळच्या वेळी हा थोडासा भंडारा, अतिशय चविष्ट अशा प्रकारचा भंडारा या ठिकाणी आज रविवार होता. आणि या महालक्ष्मीच्या डोंगरावर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे काही मित्र आज आलेले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा आवाहन करतो की पुढील दसऱ्यापर्यंत रोज गडावर यावे. हे आता आम्ही भंडारा घेऊन परतीच्या वाटेवर निघालेलो आहोत आणि आता जवळपास 8 वाजलेले आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी अतिशय धुक्याचं वातावरण, धुक्याची चादर पसरलेली आहे. आमचे Birajdar sir, Malusare sir, Pawar sir व मी
नाही करत बाळा, तुझ्या चांगल्या गोष्टी
आम्ही निघालेलो आहोत. शेवटी सर्वांना जय माता की.